AM news, स्पंदन महाराष्ट्राचे.
जगात जर्मनी आणि भारतात Parbhani ही म्हण प्रचलित आहे आणि याच Parbhani जिल्ह्यातील कात्नेश्वर इथल्या विष्णुदास चापके या युवकानं तब्बल तीन वर्ष तीन दिवसामध्ये जमिनी मार्गे पृथ्वीवरील पाच खंड आणि पस्तीस देशांची भ्रमंती केली आहे. जगभ्रमंती करून आज विष्णुदास Parbhani मध्ये परतलाय. बघूयात या भ्रमंतीवरचा एक खास रिपोर्ट.
हा तरुण आहे Parbhani जिल्ह्यातील पूर्णा तालुक्यातील कात्नेश्वर इथला विष्णुदास शेषराव चापके. विष्णुदास जगभ्रमंती करून Parbhani त आलाय. ध्यानीमनी नसताना या तरुणानं जगभ्रमंती केली आहे. विष्णुदासच्या जगभ्रमंतीची कहाणी एकदमच वेगळी आहे. प्री प्रेसमध्ये पत्रकारिता करीत असताना दोन हजार दहामध्ये बोटीद्वारे पृथ्वी प्रदक्षिणा करणारे कमांडर दिलीप लोंढे यांची मुलाखत घेण्याचा प्रसंग आला. या मुलाखतीदरम्यान त्यांच्या मनात भ्रमंती करण्याची ठिणगी पडली आणि आपणही पृथ्वी प्रदक्षिणा करावी असा निश्चय केला. त्यानंतर जगभ्रमंती करण्यासाठी त्यानं खूप माहिती देखील मिळवली, परंतु हा प्रवास खर्च मोठा खर्चिक असल्यानं आणि आपल्या घरची परिस्थिती बेताची असल्यानं त्यानं जगभ्रमंती करण्याचा विचार बाजूला ठेवला. दोन हजार सोळामध्ये दोन महिने वैद्यकीय रजेवर असताना आपण कुठेतरी फिरायला जावं असा मानस मित्रांकडे व्यक्त केला. त्यावर मित्रांनी अनेक राज्यांसह परदेशातील असलेल्या मित्रांकडे जाण्याचा सल्ला दिला आणि त्यानंतर विष्णुदासनं कोलकाता मार्गे थायलंड असा जमिनीवरून प्रवास करून भारतात परतायचं ठरवलं. एकोणीस मार्च दोन हजार सोळा रोजी ठाणे येथून प्रवासाला प्रारंभ केला. यानंतर थायलंड प्रवास अगदी समाधानकारक झाला आणि आता भारतात परतायचं असा विचार विष्णुदास करत होता. पण विष्णुदासच्या नशिबात जगभ्रमंती लिहिलेलीच होती. नशीब म्हणतात ते यालाच असं विष्णुदासला नक्की वाटलं असेल. थायलंडमधून परतण्याचा विचार करीत असतानाच एका मैत्रिणीचा फोन आला आणि पुढचा प्रवास करणार का असा प्रश्न विचारताच विष्णुदासनं होकार दिला. यानंतर प्रत्येक देश फिरताना मित्रमैत्रिणींनी आर्थिक आणि मानसिक बळ दिलं. त्यानंतर लॅटिन अमेरिकेत असताना विष्णुदास जवळचे पैसे संपले. त्यानंतर आपल्या लेकाचा हा प्रवास थांबू नये यासाठी वडिलांनी पुढील प्रवासासाठी जमीन विक्री करण्याचं ठरवलं. ही गोष्ट मित्रमैत्रिणींना समजताच त्यांनी पुढील प्रवासाची तजवीज करण्यास सुरुवात केली. यावेळी मुंबई इथल्या राजभवनाचे पी आर ओ उमेश काशीकर यांनी टाटा ट्रस्टकडून आर्थिक मदत मिळवून दिली. त्यामुळंच जगभरातील पाच खंडातील पस्तीस देश फिरून तब्बल तीन वर्ष तीन दिवसांनी विष्णुदासनं Parbhani च्या मातृभूमीवर पाय ठेवलाय.
आज सगळे जे जुने मित्र वगैरे होते, भुसारे सर वगैरे सगळे भेटले, एकदम छान वाटलं. म्हणजे जे आपल्या घरी म्हणजे घरी चाललो आहे मी ॲक्च्युली आणि हां, it's great feeling. आणि हां, माझ्या याच्याविषयी मी जे केलं त्याच्याविषयी मी पृथ्वीला एक सर्कल केलं, म्हणजे आपली जी पृथ्वी असते तिला जमिनीवरनं पूर्ण असा राऊंड मारला जमिनीवरनं. तर माझ्या अगोदर कमांडर श्री दुर दिलीप दोंडे यांनी पृथ्वीला एक छोटीशी बोट घेऊन समुद्रातनं पूर्ण वळसा घातला, तर मी जमिनीवरनं घातला.
Parbhani च्या मातृभूमीवर पाय ठेवताच चापके यांनी आपल्या आईला पाहताच मिठी मारली. यावेळी उपस्थित असलेल्या सर्वांचंच मन गहिवरून आलं होतं. स्टेशनवर उतरल्यानंतर त्यानं मातृभूमीला माथा टेकून नमस्कार केला. Parbhani रेल्वे स्थानकात त्याचं जंगी स्वागत करण्यात आलं. तब्बल तीन वर्षानंतर विष्णुदासला आपली माणसं भेटली.
पहिल्यांदा Parbhani त पोहोचलो, आईची भेट झाली आणि हां, मागच्या जवळपास साडेतीन वर्षापेक्षा जास्त आईची भेट झाली नव्हती त्या, आणि बाबाची काल भेट झाली. तर हां, म्हणजे एकदम छान वाटलं, मन प्रसन्न झालं.
अर्थातच विष्णुदासच्या या जगभ्रमंतीचे अनुभव देखील भन्नाट आहेत. त्यानं अनेक देशांमध्ये व्लॉग्स बनवले. इराणमध्ये असताना एका दुकानात चक्क बॉलिवूडचा सुपरहिट शोले चित्रपट चालू होता. आंतरराष्ट्रीय योगा डे पूर्वेकडच्या देशात साजरा होताना भारतीय नृत्याची परदेशात असलेली क्रेजही त्याला पाहायला मिळाली. तर ब्राझीलमध्ये त्याला महाराष्ट्रातले मित्र भेटले. त्यांच्यासोबत त्यानं साधेपणानं गुढीपाडवा देखील साजरा केला.
Happy Gudi Padwa. Hi, very good morning. I'm Vishnu Das, and uh, after three hundred seventy-five odd days, I reached to Sao Paulo in Brazil. And uh, today I'm cooking some rice and chole. And this chole was given by a friend Poonam. She was from Mumbai and uh, she has got some extra pockets in Argentina. She gave me. And today I have a friend Mandar to share with me. Hi Mandar.
नमस्कार सगळे, अ, गुढीपाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा. आज मी माझ्या मित्र विष्णुदासला आज इथे भेटलो आहे. हा माझा माझ्या भावाचा मित्र आणि असे आम्ही आज इथे भेटलो आहे ब्राझीलला.
विष्णुदासच्या जगभ्रमंतीला सहज सुरुवात झाली, पण जगभ्रमंती करताना त्यानं हवामान बदलाविषयी जागृती करण्याचं ठरवलं. यासाठी अनेक देशांमध्ये त्यानं वृक्षारोपण केलं.
यामुळं माझा जो प्रवास आहे तो सगळा शक्य झाला. आणि मी ज्या ज्या ठिकाणी राहायचो स्वतःची आठवण म्हणून एक झाड लावायचो, काहीतरी आठवण सोडून जायचं, म्हणजे आपण एखाद्या ठिकाणी राहिल्यावरती आपली काहीतरी आठवण राहावी मागे म्हणून एक झाड लावायचो.
देशाटन केल्यानं माणूस अनुभव समृद्ध होतो. विष्णुदासही असाच समृद्ध झालाय. जगभरातील पस्तीस देश फिरताना त्याला भारतीय संस्कृती श्रेष्ठ असल्याचं जाणवत होतं. यापुढील काळातही समाजसेवा करण्याचा विष्णुदासचा मानस असून जगभरातील देशांमधून आलेला अनुभव यापुढील काळात आपण सर्वांसमोर शेअर करणार असं त्यानं सांगितलंय. Praveen Chaudhari, A M news, Parbhani.
A M news, स्पंदन महाराष्ट्राचे.